वंचित समाज घटकांना न्याय देण्याकरता जातीनिहाय जनगणना आवश्यक असून घटनाकारांना अभिप्रेत सामाजिक न्यायाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाची 50% मर्यादा उठवली पाहिजे व सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारने त्वरित पावले उचलण्याची गरज आहे. सरकार पावले उचलत नसेल तर सर्व समाजातील नागरिकांनी जातीनिहाय जनगणनेसाठी संघर्ष उभा करण्याची गरज आहे. या मागण्यांसाठी विशाल धरणे आंदोलन करण्यात आले व जातीनिहाय जनगणना खुली परिषद आयटक व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले.
त्याला विचारलं इतर देशातल्या लोकांनी की तुमच्या देशामध्ये कोरोनाने कमी लोक का मरण पावले, तुमच्या कोणती कोणती गोळी आहे? तर त्याने सांगितलं आमच्याकडे आशा आहे आणि आमच्याकडे अंगणवाडी ह्या दोन गोळ्या आहेत आणि त्यामुळे मृत्यूदर कमी झाला. आणि हे खोटं काय सांगितलं तर म्हणे आम्ही भारतामध्ये आशाला आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा 25,000 रुपये देतो, हे खोटं सांगितलं. आणि म्हणून त्याला सांगतो तुम्ही दिल्याप्रमाणे आम्हाला 25,000 रुपये द्या.
30 ऑगस्ट आज आम्ही इथे वर्ध्यामध्ये आयटकच्या आणि भारतीय महिला फेडरेशनच्या वतीने आम्ही इथे हे ठेवलेलं आहे, आंदोलन ठेवलेलं आहे, धरणे आंदोलन. धरणे आंदोलनामध्ये आयटकच्या सर्व असंघटित संघटनांचा समावेश आहे. तर याचं कारण असं की आपल्या कलकत्ता येथे मर्डर केस झाली, लेडीज डॉक्टरचा मर्डर करून टाकला, म्हणजे महिला सुरक्षित कुठेच नाही. त्याच्यावरून समजते की आईवडिलांनी एवढे कष्ट करून मुलांना शिकवायचं आणि मुलांनी एवढं म्हणजे स्वप्न पाहायची, चांगलं डॉक्टर बनून सेवा करायची लोकांची आणि समाजासाठी काहीतरी ऋण फेडायचं समाजाचं, आणि असं या विचारात असताना सुद्धा म्हणजे कुठेही महिला सुरक्षित नाही आहे. ड्युटीवर नाही, घरी नाही, नातेवाईकांकडून सुद्धा महिलांचा छळ होत आहे.
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं म्हणजे आम्हाला सुरक्षितता हवी आहे आणि सरकारने हे लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. 1500 रुपये देऊन महिलांना म्हणजे हे केलेलं आहे, 1500 रुपये देऊन सक्षमीकरणाच्या गोष्टी करत आहे, पण पहिला 1500 रुपये देऊन महिला सुरक्षित होणार नाही, कारण की आम्हाला हे पैसे नको आहे, आम्हाला न्याय हवा आहे. आमच्या रोजच्या रोज रोजच्या रोज अशा कितीतरी निर्भया अशा बली जात आहे. लहान मुलींपासून 3 वर्षाच्या 2 वर्षाच्या मुलीसुद्धा या हैवानांना नुपर पडत आहे आणि अत्याचार दिवसेंदिवस खूप वाढलेला आहे. तर जे म्हणजे लहान मुलीपासून ते म्हाताऱ्या महिलेपर्यंत सुरक्षित नाही आहे. तर याच्यासाठी म्हणजे आम्हाला न्याय हवा आहे, सुरक्षितता हवी आहे. आम्हाला पैशाची काही गरज नाही आहे. पैसा देण्यापेक्षा आमच्या मुलांना नोकऱ्या दिल्या पाहिजे.